शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहता great maharashtra चॅनल. तर आपण नेहमीच दुग्ध व्यवसायाचे व्हिडिओ घेऊन येत असतो. तुम्हाला जर म्हैस पालन करायचं असेल त्यासाठी आपण तुमच्यासाठी माहिती घेऊन येत असतो. जे शेतकरी आहेत ते करतात, जे स्वतः म्हैस पाळतात त्यांच्याकडे जाऊन आम्ही व्हिडिओ बनवत असतो. तर आता mahaveer nain यांच्या मार्फत आपण ह्या एका शेतकऱ्याकडे आलो होतो इथं. तर आपण चाकणमध्ये आहे, तर आपण जाणून घेऊया यांच्याकडे किती म्हशी आहेत आणि ते कसं सांभाळ करतात आणि त्यांनी कशा कशा घेतल्या, आपल्याला काय त्यातून माहिती भेटते त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही सगळं कुठल्या गाव येतोय, ते कुठलं कुठलं गाव पत्ता सांगा एकदा.
आमचं गाव कोळीतर्फे चाकण, तालुका खेड राजगुरुनगर, जिल्हा पुणे.
हम्म. बर
भानोबाची कोळी म्हणून आमचं गाव प्रसिद्ध आहे.
बर डेअरी फार्मचं नाव काय आहे?
भानोबा दूध डेअरी फार्म कोळी.
बर, तुमच्या गावाची यात्रा पण मोठी असते ना?
हो, पुढच्या महिन्यात यात्रा आहे आता, या दोन तारखेपासून चालू आहे.
बर, त्या यात्राची काय?
अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या महाराष्ट्रात कुठे यात्रा होत नाही अशी यात्रा इथं कोळी गावात भरते.
बर बर
चार दिवस यात्रेचं स्वरूप असतं. पहिल्या दिवशी बैलगाडी, दुसऱ्या दिवशी देवदानू युद्ध, तिसऱ्या दिवशी देवदानू युद्ध, चौथ्या दिवशी देव मामाच्या गावाला कुशेगाव,
हम्म.
मामाच्याकडे आपण कसं मामाच्याकडे जातो
तसा देव
हा हा
तसं देव पण मामाच्याकडे जातो.
मामाच्याकडे कुशेगाव दौंड
बर
आणि तिथं पण जाऊन पौर्णिमेला यात्रा भरते तिथं मोठी,
तालुक्यात यात्रा भरते
बर
तिथं बी चार दिवस यात्रा असते.
पंधरा दिवसांनी, तिथं पण चार दिवस यात्रा असते.
आणि त्याच्यानंतर मग आमचा देव तिकडनं निघतो,
आमुशालाही असते, पौर्णिमाला.
निघतो.
बर.
परत पंधरा दिवस लागतात यायला आम्हाला.
तुम्ही बोलताना सांगितलं तो यात्रेमध्ये काय तर तुमचं हा
मग युद्ध होतं,
हो, देवदानव युद्ध,
हा
मातंग आणि रामोशी
हम्म हम्म
रामवंशी समाज
या समाजासंघ देवाचं युद्ध होतं.
बर हा हा हम्म
तुम्ही जर युट्यूबवर टाकलं ना भानोबा देव
यात्रा.
हम्म
हम्म,
यात्रा की
हम्म
तर सर्व माहिती कळते.
ते लगेच त्याच्यावर हे होतं. हा
तर म्हैस तुम्ही पालन सगळी करता, तुम्ही पहिल्यापासून करता,
हो हम्म.
हम्म,
तर यांची तुमची भेट कशी झाली, संपर्क कसा झाला?
आम्ही मी त्यावेळेस सरपंच होतो दोन हजार पंधरा साली.
बर.
त्यावेळेस हे बाळासाहेब भाडळे असे आम्ही दोन चार जण हरियाणाला गेलतो.
हम्म हम्म
आम्ही पहिलं कर्नालला गेलतो.
हम्म
कर्नालच्या तिथं आम्ही तिथली परिस्थिती बघितली, तिथे डेअरी फार्म म्हणून तिथे गेलतो.
हम्म हम्म हम्म
तर आम्हाला तिथं काय बरोबर नाही वाटलं. मग आम्ही फोनवरच यांचा आमचं कॉन्टॅक्ट झालं, आम्ही यांच्याकडे गेलो.
हम्म
त्यांचा आम्हाला स्वभाव पटल्याच्या नंतर मग मी कमीत कमी पाच वेळा गेलो.
हम्म
मग यांच्याकडून पाच वेळा पाच गाड्या आणल्या मग.
बर,
आता ही
हो
त्यांच्याकडून मग तुमचे सगळे
पाचवी बारी आता.
हा
गावातले जे लोक
हो,
हो सगळे सगळे आम्ही त्यांच्याकडेच गेलतो.
आहेत त्यांच्याकडून. हम्म. आता तुम्ही किती आणल्या त्यांच्याकडून?
आता यांच्याकडनं आम्ही अकरा आणल्या टोटल, आणि पहिल्या दोन माझ्या होत्या, म्हणजे असे
बर, का ते
आम्ही तेरा तेरा आणलेल्या
तेरा तेरा म्हशी.
आता ज्या म्हशी आणल्या त्या कशामध्ये आणल्या तुम्ही?
आता या सगळ्या बाकड म्हणून आणल्यात, सहा महिने, सात महिने, आठ महिन्याच्या अशा टोटल तेरा आणल्यात, लागडीच्या आणल्यात.
टोटल तेरा आणल्यात.
काय रेटनं बसल्या मग?
हे आम्हाला पासष्टपासनं तर लास्ट पंच्याहत्तर एक
हम्म.
एक लाख
लाख एक हजार रुपये.
पासष्ट हजारपासून.
पासष्ट सुरुवात झाली तर पंच्याहत्तरच्या
हम्म
पासष्ट पासून तर एक लाख एक हजारापर्यंत घेणं,
लास्ट एक लाख एक हजारची गेन.
हम्म
खर्च हा वेगळा.
खर्च हा वेगळा.
बर, हम्म.
हो,
खरेदी एक लाख एक हजारपर्यंत खरेदी.
मग आता हे भाकड आणून तुम्हाला परवडत आहे का इथं कसं?
खरेदी झाली. हो, परवडतं. आपल्या घरचा चारा आहे, खायला टाकायचं, वेळाला झाले की विकायचे. अ, असे पण मागितले तरी विकायचे.
आणि काय होतं, इथल्या वातावरणात आणि तिथल्या वातावरणात मोठा फरक आहे.
हम्म, मोठा फरक आहे.
त्यांच्यापेक्षा आपल्या इथलं खाणं सोन्यासारखं आहे.
सोनं
बर.
इथलं जे आपण त्यांना खाद्य देतोय ते हरियाणाच्या कितीतरी पटीने सरस आहे.
हा. हम्म. आता तुम्ही जे भाकड आणता म्हशी तिकडून, त्या किती महिन्याच्या आणता, काय त्याचं मग?
हम्म. कमीत कमी पाच सहा महिन्याच्या हिशोबात आणतो.
हम्म.
पुढचंच.
ओके.
आणि जर समजा गाडीला भरीत झाली आणि नाही मिळाली तर मग एक तीन चार महिन्याच्या पण त्यात एखादी
हम्म.
हम्म.
बर बर. अ, इथं आणल्यानंतर त्याची काय काळजी घेता, कसं सांभाळता मग ते?
असं अशा हिशोबात.
आता इथं आल्यानंतर काय नाही, अं, त्यांना काय डॉक्टर वगैरे काही गरज लागली नाही.
हम्म.
दोन वेळा पाणी सोडतो.
दोन चार पाच दिवस गाडीमध्ये प्रवास झाला त्यांचा, तिकडे आले जरा एक दिवस रेस्ट आराम झाला त्यांचा.
हम्म. हम्म.
आणि नंतर मग आमचं ऊस आहे, मका आहे, नेपियर गिन्नी गोल आहे आणि अं, हे दुसरं वाड आहे.
हम्म. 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 हम्म.
असं चार पाच प्रकारचं मिक्सिंग करून कुट्टी बनवून त्यांना टाकलं जातं सकाळ संध्याकाळ. आणि आंबोनामध्ये गव्हाचा ब- भुसा आहे.
हम्म. तुम्ही आता इथं भाकड का जे आणलेल्या म्हशी असतात त्या किती दिवसानं व्यायला येतात आणि
हम्म. आता काही म्हशी दोन महिन्यांनी वेळेला आहे, काही तीन महिन्यांनी वेळेला आहे, काही चार महिन्यांनी वेळेला आहे.
हम्म. हम्म.
कसं आहे, हा एक व्यापार आहे.
असे व्यापार आहे,
हम्म.
समजा एखादा आला आणि त्याला जर समजा दहा पाच रुपये जर जास्त एक्स्ट्रा दिले तर आम्ही देऊन टाकणार.
हम्म.
व्यापारी व्यापाराचा विषय काही येत नाही.
देऊन टाकणार.
आम्ही काही पिळीत नाही, दूध बीत
काही शेतकरी हम्म,
ओके ओके.
काही काढत नाही.
काढत नाही.
हम्म.
आमचा धंदा आहे भाकड आणायच्या आणि विकायच्या, हाच विषय आहे, दुसरा काहीच नाही.
हम्म.
काही शेतकऱ्यांचं बजेट कसं असतं, वेळेला झालेली म्हैस एक पस्तीस एक चाळीसला घ्यायला परवडत नाही.
हम्म.
मग बुवा साठ सत्तर हजार ऐंशी नव्वद हजारच्या रेंजमध्ये त्याला जर म्हैस मिळेल शेतकऱ्याला, ते दोन महिने सांभाळून ते अं, त्याचं दूध धंदा चालू होऊ शकतो.
पडलं का पडलं बोला कोणाचा जातो
त्यासाठी मग आमच्याकडे उपलब्ध आहे.
उचला फोन.
हे छोट्या बजेटमध्ये, कमी बजेटमध्ये आमच्याकडे म्हशी मिळतात.
म्हणजे आता तुम्ही हे तर हा,
मग ते दोन महिने सांभाळून त्याला आता एक चाळीस गुतांपेक्षा दोन महिने त्यांनी सांभाळली तर त्याला ते चालू होतंय पुढे धंदा.
आता तुमच्याकडं जे तुम्ही भाकड आणून इथे विकता तर त्या काय रेटने विकता?
हम्म.
नाही, जसं गिराईक भेटेल
जसं काय
जसं गिऱ्हाईक येईन तसं
तसं.
तरी अंदाजे काय प्राइस असते आता तुम्ही?
नाही, दहा वीस हजार रुपये जास्त.
लाखाच्या वरून.
आता एक सांगू का, चार पाच महिने आपण म्हशी सांभाळतो.
बरोबर.
समजा पाच महिन्याची भाकड आणली, तिला कमीत कमी साडेचार महिने सांभाळावं लागते.
हम्म. हम्म.
मग तिचं खाण्याचं सगळं सगळं मेंटेनन्स काढून
खर्च
हम्म. हम्म.
आपल्याला दहा पाच हजार रुपये मिळाले बा झाले.
बरोबर.
अशा हिशोबात आपण विकतो.
दूध काढायचं काय भानगड नाही,
नाही नाही.
दूध काढायच्या भानगडीत पडत नाही आणि विकायच्या.
फक्त सांभाळायच्या, आणायच्या आणि विकायच्या. मग आता एक साधारणपणे एका म्हशीला महिन्याला किती खर्च येतो मग तुम्हाला?
आता अजून तर तसं काही पण कमीत कमी
बत्तीस शंभर रुपये, तीन हजार रुपये महिना.
तुमचा तर घरचा चारा आहे त्यामुळे थोडं.
हो, घरचा चारा आहे.
कमीत कमी चार तीन चारच्या रेंजमध्ये खर्च येतोय.
तीन हजार पकडून चालायचे म्हणजे.
बरं बरं, मग तीन चार हजार.
हा, तीन चार हजार रुपये खर्च येतोय.
खर्च एका म्हशी पर म्हशी.
समजा मेंटेनन्स, बाकीचा लेबर चार्ज आहे, सगळ्या गोष्टीचा विचार की तीन चार हजार रुपये खर्च येतो.
हम्म हम्म. ओके. आता ह्या म्हशी तुम्ही <coughs> कुठे विकता नेमकं?
नाही, त्या जागेवर गिऱ्हाईक येते ना, जागेवर येतात.
हम्म हम्म. साधारणपणे.
हरियाणा कसं आहे, एकदा हरियाणाची गाडी आली,
हम्म.
हम्म.
हा नुसता थोडा बोभाट झाला,
हरियाणा एक ब्रँड आहे,
हा,
ब्रँड येतो.
मुरा हा एक ब्रँड आहे, इथं आमच्या आसपास कुठे मिळत नाही.
आणि त्याच्यात महावीरच्या इथून आणले म्हणजे तिथून लोक गिरायक जास्त येतात, हे सुद्धा सहकार्य करतात, त्या गिरायकांना सांगतात
हा,
बरं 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 बरं.
ते आपल्या जवळच्या म्हशी आहे.
हम्म हम्म.
आता त्यांना ते समजत नसेल पण आपण आपल्या भाषेत मराठीत आपण बोलू शकतो.
बरोबर
बोलू शकतो.
हा,
है. महावीर जी, इन्होंने जो बुफेलो लिया, क्या प्राइस से लिया, कैसे क्या?
वो सर जी गाभिन भैंस ली है, प्रेग्नेंट भैंस ली है।
हम्म.
इनने लिए पैंसठ हजार से एक लाख एक हजार की।
हम्म.
एक लाख एक हजार की भैंस के नीचे कटड़ी भी थी, बहुत अच्छी कटड़ी थी।
हम्म.
हम्म.
वो कटड़ी पालेंगे तो एक साल में गाभिन हो जाएगी।
हम्म हम्म हम्म.
साडेआठ नऊ महिने की गावी त्यांची.
हाँ, हाँ।
अभी जो बाकड़ उन्होंने लिया है, क्या प्राइस लिया है ये?
और प्राइस तो सर जी सर भी बताए, मैं क्या बताऊं कि इनका बिक्री है काम आगे, लेकिन जो भैंस लिया अच्छी नस्ल की भैंस लिए लेके आए और अच्छी दूध वाली भैंस लेके आए जो लेके आए.
हम्म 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 हम्म. ओके. तुम्हारे पास उधर बाकड़ा भी मिलता है क्या?
हाँ, बाखड़ा ही मिलता है सर जी, दूध वाली मिलता है और छोटी कटड़ी भी मिलती है.
हम्म. ओके. आता तुम्ही ह्यांचा सल्ला शेतकऱ्यांना द्याल का, म्हणजे म्हशी ह्यांच्याकडून खरेदी?
हो, जर कुणाला घ्यायचे असेल तर आम्ही अवश्य सा- लोकांना सांगू की हरियाणामध्ये जा.
हो, आम्ही आम्ही तर आवर्जून सांगतो त्यांच्याच.
हा, हो,
कारण तुम्ही दोन हजार पंधरा पासून ह्यांच्या सोबत आहात, म्हणजे चांगला आहे का अनुभव?
हा, पंधरा पासून गेलेलो आहे. हा, आणि आता चांगली हा, एक नंबर माणूस आहे.
चांगलं आहे.
हम्म
त्याबद्दल काय नाही विषय.
माणूस चांगला आहे. माणसाचं काय
माणसाचा काहीच विषय काय, घरच्यासारखे आहे. म्हणजे आपण कसं
हम्म
घरच्या सारखे आहे म्हणजे
म्हणतो, आपण आपल्या घरच्यासारखे
हम्म
खाणं पिणं सगळं
राहायची सोय झाली,
असं असं ते
आम्ही सगळे एका आहे.
खाण्यापिण्याची सोय झाली, काय विषय नाही.
खाणं पिणं. आणि तो माणूस आपल्यापाशी अं, फक्त झोपायलाच जातो बाजूला, आणि आता
हम्म हम्म हम्म.
जेवायला सुद्धा आमच्या सांगू.
बर.
जेवायला सुद्धा आम्ही संगत जेवतो.
म्हणजे
जेव.
आणि घरच्यासारखं म्हणजे टिंगल मस्करी विनोद
हम्म हम्म.
हो,
विनोद करून हा पैशाचा विषय
हा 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 हा.
बोली पैशाचा विषय नाही.
राहिलेला नाहीये, म्हणजे पैशाचा विषय नाही.
म्हणजे तुमचं जुनं संबंध असल्यामुळं.
हो, जो समाजामुळे आम्ही काय एकामेका संग फ्रेंडली एकदम, म्हणजे
हो,
हम्म हम्म.
असं काय नाही, अजिबात
फसवणूक वगैरे काय?
काय नाही,
नाही नाही,
नाही नाही,
काय नाही.
नाही, अजिबात असं फसवणीचा
काही नाही, फसवणूक फसवणूक नाही.
काय नाही, फसवून काय.
विषय येतच नाही.
आता इथून मोठं काय सांगता येईल?
फसवून आम्ही चार पाच वेळा गेलो, मी स्वतः मी स्वतः पाच वेळा गेलो.
सगळ्या म्हशी चॉईस करून यांच्या फार्मवर आणल्या, डेअरीवर आणल्या आणि नंतर
आणि अं, त्या एक एक त्यांची ख्याती काय आहे की ज्या वेळेस आपण म्हैशी खरेदी करतो त्यावेळेस ते स्वतः बाजूला जाऊन बसतात, ही
हम्म हम्म. हा.
हम्म,
म्हैस आहे कशी घ्यायची, काय करायचं,
हम्म
काय घ्यायचे.
हम्म
डायरेक्ट शेतकऱ्यासंग आणि आपण घेणारे डायरेक्ट आपले आपण विषय घेतो.
हम्म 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 हम्म.
आपलं जर त्याच्यात नाही जमलं तरी हे थोडीफार बोलतात, पण आपली बाजू धरून बोलतात.
आणि ज्यावेळेस आपण येस म्हणून त्याच वेळेस ते
बरोबर.
हा, नाही तर ते तसे जबरदस्ती करत नाही की तुम्ही हे घ्या.
प्रमोट करतात, नाही तर हा काही करत नाही, काय नाही करत नाही, हीच घ्या म्हणून किंवा असे तसं आहे.
लोक काय समजतात आता इथं मला मा- इथं काय सांगितलंय की अं, तिथे गेले म्हणजे कमिशन जास्त घेतात किंवा काय कसं करतात, तशातला काही प्रकार नाही.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
हा माणूस असा आहे, ही म्हैस आहे, तुम्हाला कंच्या हिशोबात परत ती काय करते ते बोला, तुम्ही तुमच्या समोरासमोर बोला.
बरोबर.
हा माणूस काय बोलत नाही तुम्ही.
व्यवहार चोख आहे म्हणून.
हा व्यवहार चोख आहे,
व्यवहार चोख आहे,
हम्म.
व्यवहारात काही विषय नाही.
मग आता तुम्ही तिथनं भाकड म्हैस तर दूध न पिता आणताय, कारण ते वेलेलं नाही, तर ती ही जी म्हैस आहे ती कशी ओळखताय की एवढी दूध देईल म्हणून इथं आल्यानंतर?
हा, नाही, आता एक ब्रँड आहे
हम्म
गिऱ्हाईकाच्या मानावर अंदाज.
हरियाणाचा जो ब्रँड आहे, आणि अंगावर ठेवलं लगेच कळतं ना
हम्म.
कळतंय.
चित्रपट.
आणि प्लस तिथे शेतकऱ्याला विचारलेलं असतं की बो गेल्या त्याला, पहिल्या त्याला, दुसऱ्या त्याला किती दिलेलं आहे दूध, आणि
हा हा.
आणि
आपल्याला कळतं लगेच म्हैस बघून की ही हो, आणि शंभर टक्के
मग इथं आल्यावर तेवढं दूध दिलं ते का?
शास्त्र आहे त्याच्यापेक्षा इथं जास्त दूध देतात.
देतेच ती. जास्त
नाही, याच्या मागच्या लॉटला बी आणलेलं, त्यांनी सांगितल्या पद्धतीने दूध दिलं ना म्हशीला.
निघाले ना मशीन.
हो,
हो, काय
तेच विषय
मागचा लोट आणला होता ना याच्यापेक्षा दूध, आणि हरियाणात जर दहा लिटर दूध असेल तर इथं बारा लिटर दूध हे देतेच.
एक्स्ट्रा देते.
हो, ते दोन लिटर एक्स्ट्रा देते, त्यात आपली पण मेहनत थोडी.
हम्म.
आपल्याला इकडं चारा, आता हरियाणामध्ये काय होतं, गव्हाचं बुसकाट
हम्म.
हा हा हा.
आणि प्लस वरून नुसतं आंबवून टाकतात. आपल्या इकडे मका आली, नेपेर आलं, ऊस आलाय, गिन्नी गोल येतं.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
फक्त जी तळी असतात ना तळी, ती नाही आपल्याकडं.
बर बर.
हा, तिथं जी हरियाणा परत गावगावी तळी मोकळी सोडायला, तिथे आपल्याकडे नाही.
ती गावागाव तळी आहे त्यांची, ती तिथली भारी पाण्यात पाण्यात
म्हणजे तळ्यात जास्त ही म्हशी.
हो, पाण्यात
म्हैस बसली पाहिजे,
हम्म हम्म
व्यवस्थित आहे.
तेवढीच फक्त प्लस पॉईंट आहे, तेवढीच बाजू
हम्म.
आता आमचं नियोजन चाललंय इथं तळ करायचं दहा
चांगली आहे.
बर बर. हम्म
गुंठ्यामध्ये, पण नेक्स्ट टाइम तळ करणार आहे आम्ही,
हा, तळ केलं ना म्हणजे म्हशी ह्यांच्यापेक्षा आहे ना, जी ह्यांच्या इथं जी दहा लिटर दूध देते असेल ते आपल्या इथं निदान बारा तेरा लिटर, दोन चार लिटरनी वाढवून देणार.
हम्म हम्म.
वाढून जाणार.
बर बर. तळ्यामुळं.
आणि आपल्या इथलं क्लायमेट चांगले आहे त्यांच्यापेक्षा,
हो,
हम्म.
त्यांचे त्यांचे क्लायमेट आपल्याला सहन नाही होत.
बरोबर. हम्म. नाही होत.
त्या म्हशी सहन करतात, आपल्याला सहन नाही होत.
हम्म.
मी थंडीत पण गेलेलो आहे.
हम्म. हम्म. म्हणजे जास्त आहे त्याच्यात.
मी मी डिसेंबर महिन्यात मी गेलेलो आहे ना, गा आपण गादी खाली हातरतो ना, तिथे अंगावर घ्यावं लागेल.
हम्म. हा. <laughs> हे वातावरण. हा.
हा, मी मी दोन चार वेळा गेलेलो आहे, मला बघितलेली मी तिथली परिस्थिती.
थंडी जास्त आहे,
हा.
थंडी जास्त आहे हरियाणात आता.
आता ते सगळे लोक ज्या अंगावर अं, शाल असते डायरेक्ट शेतकऱ्यांच्या यांच्या सगळ्यांच्या अंगावर शालीच असते दिवसभर.
हा. हा. बरोबर. आता तुम्ही जे ह्या म्हशी म्हणताय, आता एखादा तरुण आहेत किंवा नवीन व्यावसायिक आहेत, त्यांना म्हैस पालन व्यवसायाकडे वळायचं असेल तर तुमचा सल्ला काय असेल?
आता म्हैस पालन व्यवसाय वळायचा असेल तर सल्ला असा आहे की पहिले शेतकरी एखाद्या तरुणाचं बजेट किती आहे, हे फार्मचा खर्च आहे, आणि त्यातून काही शेतकरी काय करतात की वेलेल्या म्हशी आणतात.
हम्म. हम्म.
वेलेल्या म्हशी जर दहा म्हशी आणायच्या म्हणलं तरी पंधरा सोळा लाख रुपये इथं पोच होस्तोवर बजेट जाते, आणि भाकडं आणल्या तर आठ नऊ लाख रुपये, नऊ दहा लाख रुपये तिथं पोच होतात.
हम्म. बर.
मग जसं बजेट असेल तसं आपला धंदा करावा. आणि म्हशीचा धंदा असा आहे की कुठे फेल नाही आहे, कमीत कमी फार कुठेही गेलं लोकल विक्रीला गेलं तरी सत्तर रुपये लिटर दूध जाते,
बरं.
परंतु
परत साठ रुपये लिटर पण जाते.
नाही नाही कसं आहे, एक सांगू तुम्हाला, शक्यतो दुधाच्या म्हशी घेतल्या पाहिजे,
हम्म. हम्म.
कारण भाकडा घेणं ही रिक्स काम आहे, सोपं.
तुम्हाला अनुभव तेवढा पाहिजे म्हशीतली
हो हो, अनुभव
हा,
पारख पाहिजे.
पाहिजे ना आपल्याला तेवढा.
काय होतंय, भाकडातलं करेक्ट आयडिया नाही.
हम्म.
हा, ती एवढं
आपण आता दुधाच्या म्हशी दोन वेळा चार वेळा महावीरजी सांगतात की चलो वो सुबह सात बजे आता है, छह बजे भी आता है, चलो दूध निकालने का है.
तपास. हम्म. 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 हम्म.
आणि भाकडाचं कसं आहे, भाकडाचा दुधाचा विषय येतच नाही ना.
हम्म.
आपण काय करतो, फक्त सड फोडून घेणार,
बरोबर. हम्म. हम्म.
सड
सड फोडा,
हा. हा.
सड चेक करतो फक्त आपण, गॅरंटी
तिची गॅरंटी नाही ना काय,
सड चेक करणार.
नाही.
हम्म.
ती दहा लिटर देते का पाच लिटर देते तिची
कारण हे मला एक जण दुसऱ्याने सांगितलं
हम्म.
गॅरंटी नाही.
की तुम्ही आता ते सांगलीची पार्टी होती, ते ते त्यांनी मला आयडिया सांगितली की तुम्ही करता हे चुकीचं आहे म्हणला.
हम्म. हम्म. हम्म.
कारण मला हे आयडिया आता ते जे म्हशी गेलेत आज त्याच्या त्यांनी दहा म्हशी नेलेत, ते आता जवळजवळ एकशे काहीतरी तीस लिटर त्याचं दूध निघतंय,
हम्म. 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 हम्म.
बारा तेरा म्हणजे त्याच्या म्हशी चार तारखेला उतरल्यात, आमच्या या म्हशी एकतीस तारखेला उतरल्यात, एकतीस दहाला, आणि त्याच्या चार अकराला उतरल्यात.
हम्म. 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 हम्म.
हा हा फरक आहे.
हम्म.
शक्यतो दुधाच्याच म्हशी घेतल्या पाहिजे.
ज्याला याच्यात अनुभव आहे त्यांनीच बाकडे करावा.
हा, बाकड्याचा विषय.
जो नवीन शेतकरी असेल त्यांनी आपल्या डायरेक्ट दुधाच्या आणणे, पिळणे, दूध काढणे, डेअरीला नेणे, व्यवसाय परवडतो.
हा. व्यवसाय परवडतो का एखादा?
हो, नाही ना,
साधारणपणे
शंभर टक्के शंभर टक्के हा व्यवसाय परवडतो, लॉस नाही काही याच्यात.
शंभर टक्के परवडतोय.
समजा साधारणपणे एखाद्यानं दहा म्हशी केल्या तर त्याला किती उत्पन्न भेटू शकतं?
हम्म. आता साधारणतः दहा म्हशी केल्या तरी एक तुम्हाला साधारण सोपं लॉजिक सांगतो मी.
हम्म.
दहा म्हशी केल्या तरी पार बारा लिटर, सहा सहा लिटर म्हणलं बारा लिटर, एकशे वीस लिटर दूध झालं.
दहाच लिटर करा.
हम्म.
एकशे वीस लिटर दूध आज डेअरीला घातलं तरी साठ रुपये लिटरने जाते, बारा सक बहात्तर, सात हजार दोनशे रुपये रोजचं त्याचं पेमेंट निघतं.
हम्म. हम्म. हम्म.
सात हजार दोनशे मधनं माझ्या हिशोबाने कमीत कमी वीस तीस टक्के फक्त खर्च होतो.
हम्म.
आणि त्यातून जर घरचा चारा असेल स्वतः शेतीतला तर दहा वीस टक्के फक्त लेबर चार्ज, लाईट वगैरे अमकं तमकं याचाच खर्च.
हम्म. हम्म.
घरचा चारा असेल तर मग मिळतच नाही, आणि आंबवण्याचा खर्च.
बर.
आणि सरासरी सहा सात्रिक एकवीस दोन लाख दहा हजार, दोन लाख दहा हजार म्हणून झालं तर त्यात साठ सत्तर टक्के म्हणजे एक लाख ऐंशी ते एक लाख सत्तर हजारापर्यंत महिना हा पडतो.
हम्म.
पण स्वतः आणि याच्यात कसं आहे, स्वतः अवलंबून पाहिजे, गाड्यांवर अवलंबून राहत राहून जमत नाही.
नाही, कसं आहे,
किती महिने दूध देते कंटिन्यू?
आता ही हरियाणाची म्हैस म्हणलं तर हा सहा महिन्याच्या पुढे आठ नऊ महिने देते.
कमीत कमी सहा महिन्याच्या पुढे देते, सहा सात महिने दूध देते.
म्हणजे दहा बारा लिटर जो म्हणताय ती
हो हो ते
नाही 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 जोपर्यंत ती लागल,
कंटिन्यू हम्म.
हम्म
लागल्याच्या नंतर सात महिने वस्तूवर दूध देते.
दूध देते.
देते का? हा.
हो, सात महिने म्हणजे येल्यानंतर सात महिने नाही,
खाली आल्याच्या नंतर एक मा एक महिन्यानी
हम्म.
ती ज्यावेळेस प्रेग्नेंट राहील ना,
प्रेग्नेंट राहील,
हम्म हम्म.
गाभण राहील, ती सहा सात महिने तरी दूध देते.
तिथून पुढे सात महिने. हम्म.
मग आता वेल्यानंतर किती दिवसात गाभण?
तिला भाकड काळ फक्त तीन महिन्याचा राहत सोडवला.
हम्म.
महिन्यात माझा येते, पण पहिल्या महिन्याला माणसाने लावावं नाही
हम्म.
नाही नाही, तीन महिन्याच्या नंतर म्हैस लावावं.
शेतकऱ्यांनी, पण तीन महिन्याच्या तिसऱ्या माझाला म्हैस लावली ना की तिथून परत ती सात महिने, म्हणजे टोटल तिचा दहा महिन्याचा
हा, आता हा माणूस लय जुना माणूस आहे,
हम्म हम्म.
दहा महिन्याचा तिचा पिरियड राहतो दुधाचा.
याचा आयुष्य गेले म्हशीत.
हम्म.
हो, आज आम्ही आता आम्ही नवीन आलेलो आहे.
म्हैस येली ना त्यानंतर तिसऱ्या माझाला म्हैस लावलीच पाहिजे, म्हणजे थोडक्यात तीन महिन्यानंतर.
हम्म. ओके.
आणि लावल्याच्या नंतर सात महिने पुढे ती कंटिन्यू दूध देते, म्हणजे टोटल म्हशीचं हे दहा महिन्याचा दुधाचा पिरियड हा राहतो.
बर, दहा महिने कसं काय? आता आठ महिने देते ना म्हैस दूध. हम्म.
आता म्हैस खाली झाली, म्हैस माझा आली
हम्म.
लागली की दोन तीन महिने.
लागलीच्या पुढे तीन महिने सात महिने
हा,
लावल्या.
सहा सात महिने देतात ना.
हो लागले लागले पुढे सात महिने, आणि तीन महिने तर म्हैस
लागली
आणि कसं आहे,
लावाच नाही
किती पण कमी
हम्म.
दूध देणं बिणं हे
खाली.
प्रमाणात
सगळं आपल्यावर अवलंबून आहे.
हा
आपण जितका चारा खायला घालील,
ती कमी प्रमाणात देते.
बळबळ बंद करायचं हो, तसं दूध देतं.
सकस आहार देईल, तसं ती दूध देणार.
हम्म.
तुम्ही जर नुसतं दूध काढीत बसेल, तिला जर खायला नाही घातलं, ते दूध कुठून देणार?
आणि खायलाच नाही तर कसं दूध देणार ती?
हा हा, बरोबर.
ते पहिलोनच आहे, पहिलोनासारखं
हम्म हम्म.
त्यांना तुम्ही जेवढे खायला घालाल तेवढे ते खाली दूध देणारच आहे, बादली भरणारच आहे तिची.
सांभाळलं पाहिजे, तेवढं दूध देणार.
बरोबर.
तुम्ही जर तिला खायलाच नाही घातलं तर ते दूध कुठून देणार?
फक्त का आपण ज्यावेळेस सहा महिन्यानंतर दूध कंटिन्यू सहा महिने देते, परत कमी कमी होत असेल.
कमी कमी.
हो,
हम्म. तर तुम्ही आता पुढं वाढवणार आहात का असं?
हो वाढवून नाही वाढ आम परत जाणार.
आम्ही आता पुढच्या महिन्यात परत जाणार आहे.
आता आमची यात्रा झाली ना की आम्ही जाणार.
हा, आम्ही यात्रा पुढच्या.
आमचं टोटल शंभर म्हशीचं बजेट आहे माझं तरी.
ओके.
हो यांचं पण तेवढं आहे ते.
हम्म.
आता आमची यात्रा आहे पुढच्या महिन्यात, त्यामुळे आम्ही जरा थांबले.
हम्म. थांबलो.
आणि आता थंडी पण हरियाणात जास्त आहे.
आमचं कसं आहे, आम्ही आता स्वतःचा चारा आहे,
हम्म.
हम्म.
आम्हाला काही जमीन जास्त नाही, पण चार चार पाच पाच एकर जमीन आहे, त्याच्यामध्ये आम्ही आपलं चारा बिरा करतो, सगळं आमचं व्यवस्थित आहे म्हणजे आमच्या हिशोबाने.
काही विकत घ्यायला लागत नाही चारा.
ओके. तर तुम्ही आता पुढे वाढवणार, त्यासाठी आमच्या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर महावीर जी, आप क्या सलाह देंगे लास्ट?
सर जी मैं सलाह देता हूँ, गाभिन भैंस में हमारी गाभिन की गारंटी रहेगी, उसमें दस पंद्रह दिन आगे पीछे हो सकता है। जो डॉक्टर है,
हम्म.
हम्म.
सर ने भैंस लिया था, वो डॉक्टर से चेक करवा दो, खाली मिली, उसी टाइम हमने कैंसिल कर दिया था उससे।
कॅन्सल कर दिया.
हम्म हम्म.
जो भैंस होगी गाभिन को उसकी दस दिन आगे पीछे हो सकता है, उसी की गारंटी हम देते हैं गाभिन भैंस
ओके.
ओ इसका वो, वो एक नंबर आदमी है.
हम्म हम्म.
जो चेक करता है।
मेरी बात सुनो, मैं दोन हजार पंधराला मी गेलतो, त्यावेळेस मी नवीन होतो.
हम्म हम्म. हम्म.
मी तिथून म्हैस आणली, म्हैस आणल्याच्या नंतर म्हशीच्या माय अंगात अं, टाका टाकला होता, म्हणजे ती अं, हे दावित होती फुल, यांच्या भाषेत फुल बोलते.
हम्म. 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 हम्म.
तर मग मी फोन केला, अंग अंग बाहेर येत होतं.
अंग बाहेर येणे त्याला, त्याला अंग बाहेर आपल्या मराठी भाषेत.
हम्म. म्हणजे तुम्ही स-
मी आणली, हा मी आणल्याच्या नंतर मी तिथं काय बघितलं नाही, मी नवीन होतो ना.
हम्म.
मी इथं आल्याच्या नंतर म्हैस माझ्या मेवण्याने बघितली, हे काय मला म्हणले, तर त्याच्यात ते टाका टाकला होता, तर ते टाका मी काढला आणि नंतर मी इकडून फोन केला महावीरला.
हम्म. हम्म हम्म. हा हा. हम्म
महावीर म्हणले असं असं आहे.
हम्म.
महावीरने मला तिकडून काय सांगितलं, म्हणलं वो भैंस है मर गई तो मैं आधा पैसा दूंगा, कोई टेन्शन मत लो.
हम्म. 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 हम्म.
असा पुरा हरियाणामध्ये कोणी म्हणणारा नाहीये.
हा हा. तुम्ही तिथं सगळं तपासून
हा
हो.
परत एक माणूस सिलेक्ट केला.
नाही नाही मी काय फोन केला नंतर म्हणले हे असं अशी परिस्थिती आहे. हा, महावीर काय आहे, तर महावीरने मला तिकडनं फोन केला, म्हैसीची निम्मी किंमत मी पैसे पाठवून देईन, मला टेन्शन घेऊ नका, असा माणूस आहे हा.
हम्म. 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 Okay okay.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एवढ्या अकरा म्हशी बघायसाठी आम्हाला दोनशे तीनशे किलोमीटर, कमी कमी तीनशे साडेतीनशे म्हशी बघितल्या असेल, तेवढ्या ते आम्ही एवढ्या अकरा म्हशी
हा भरपूर.
हा हा.
चॉईस केलं. हे लई महत्वाचं आहे, नाही एखाद्या माणसाने कंटाळा
हा म्हणजे
नाही, माणूस एक नंबर आहे.
केला.
महाराष्ट्रात जरी कोणी जात असेल तर मा त्यांच्यासाठी असं चाललंय की महावीर महावीर शेटपाशी जाणे,
खेड्या खेड्यापाड्यातून जायला ज्याला आयडिया नाही काय नाही त्यांनी महावीरकडे जायचं.
हम्म.
हा
कोणतीही फसवणूक नाही, कोणती लांडीला बळी नाही, काय नाही काय नाही.
सल्ला लय भारी.
हम्म.
सगळं व्यवहार, सगळ्या म्हशी चॉईस करून त्यांच्या फार्मवर शेवटी दिवशी येतात, तिथं सगळा आपला हिसाब होतो आणि नंतर मग गाडी भरायच्या वेळेस आपण त्यांना पैसे आर टी एस म्हणा, कॅश म्हणा, आप जसे आपले सोय होईल तसं देणे.
हम्म. हम्म.
ते एक रुपया अगोदर घेत नाही. आपल्या सोखुशीने आपण दहा पाच हजार सर म्हणून भाऊ शेतकऱ्यांना द्यायसाठी देऊ शकतो, पण ते असं म्हणत नाही की आता हे म्हैस घेतली पैसे द्या.
बर. हम्म. हा हा.
टोटल सगळं जेव्हा शेवट लास्ट होईल तेव्हाच फायनल हिसाब होतो सगळं आणि तेव्हाच ते पैसे मागतात.
हम्म.
तोवर काय पैशाची काय टेन्शन नाही, काय नाही, काय नाही.
ती बी सगळ्या म्हशी यांच्या गोठ्यावर आल्यावर हिशोब करतात.
हो, असं काय नाही.
बर बर बर.
यांच्या घरी सगळ्या म्हशीचा गोळा होत्यात.
हम्म.
नाही पण त्या महावीर बद्दल काहीच नाही.
आणि आम्ही स्वतः गेलेलो आहे, स्वतः पाहिलेलो आहे.
महावीरचं चार पाच
हो.
माणूस लय एक नंबर.
भरपूर म्हणजे आता जवळ पंधरा आणि आता चोवीस म्हणजे जवळजवळ दहा वर्ष झाले त्यांचा आमचा
हम्म.
बरोबर, म्हणजे तुमचं जुनं संबंध आहे
आहे.
हो,
त्यामुळे.
हो हो हो.
काही काही विषयच नाही काय.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंटमध्ये सांगा, मी पुढच्या मुलाखतीमध्ये ते नक्कीच विचारू. तर धन्यवाद तुमचे.
धन्यवाद, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.